गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
कोण बनेल आमदार? संभाव्य शिवसेना शिंदे गट आमदारकीचे उमेदवार ललित भाऊ कोल्हे. सर्वप्रथम ललित भाऊ कोल्हे यांच्या सर्व समर्थकांना आणि चाहत्यांना विनंती आहे का आपण नक्की नक्की इंडिया तीनशे पासष्ट लाईव्ह या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि ही बातमी जास्तीत जास्त शेअर करायची आहे. माननीय ललित भाऊ कोल्हे यांचा परिचय. नाव श्री ललित विजयराव कोल्हे, जन्म एकोणीसशे पंच्याहत्तर, शिक्षण बी एस सी, कौटुंबिक पार्श्वभूमी, वडील स्वर्गीय श्री विजयराव पंडितराव कोल्हे, तर आई सिंधुताई विजयराव कोल्हे, माजी नगराध्यक्षा. ललितभाऊ कोल्हे राष्ट्रीय खेळाडू हॉकी तथा अध्यक्ष जळगाव जिल्हा टार्गेट बॉल असोसिएशन जळगाव, अध्यक्ष जळगाव शहर हौशी बॉक्सिंग क्लब, तसेच सामाजिक संस्था शिवम सांस्कृतिक मित्रमंडळ अध्यक्ष, अध्यक्ष एल के फाउंडेशन एक अग्रगण्य संस्था. विशेष कार्य एल के फाउंडेशनच्या माध्यमानं दरवर्षी मराठमोळी राजेशाही दहीहंडीचे आयोजन, दसऱ्याच्या भव्य रावण दहनाचे आयोजन, दीपावलीमध्ये दिवाळी पहाट संगीत महोत्सव, सलग दीड वर्ष संपूर्ण जळगाव शहरात स्वच्छता अभियान या अंतर्गत मजूर साहित्य ट्रॅक्टर सर्व संस्थेमार्फत उपलब्ध करून दिले. यासाठी मासिक साडेतीन लाख रुपये खर्च स्वतः केला. स्वखर्चानं शहरात किमान दहा ते बारा ठिकाणी मोफत वाचनालय केंद्र सुरू केलेले आहेत. गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा केला जातो. पतंगोत्सव साजरा केला जातो. धुराळणी यंत्रणेद्वारे संपूर्ण शहरात धुराळणी जवळपास चार मशीन. मनपा जळगावतर्फे स्वच्छता दूत या पदवी आणि पुरस्काराचा स्वीकार. लहान मुलांना मोफत हेलिकॉप्टर हवाई सफरीचे आयोजन करण्यात आले. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले जातात. वैद्यकीय सेवा सुमारे साडेतीनशे ते चारशे गरीब रुग्णांच्या अतिखर्चिक अशा गुंतागुंतीच्या अवघड जोखमीच्या शस्त्रक्रिया पूर्णतः मोफत पुणे आणि मुंबई येथे केल्या गेल्या. राजकीय पार्श्वभूमी. तत्कालीन जळगाव नगरपालिकेत एकोणीसशे शहाण्णवमध्ये बिनविरोध नगरसेवक आणि तेथून पुढे तत्कालीन महापालिकेमध्ये बांधकाम समिती सभापती, मागील वीस वर्षांपासून नगरसेवक, महापालिका प्रभाग समिती सभापती दोन हजार दहा, महापालिका निवडणूक दोन हजार तेरामध्ये यांच्या नेतृत्वात तब्बल बारा नगरसेवक निवडून आलेत. सन दोन हजार सोळा जळगाव शहर महापालिकेत उपमहापौरपदी पहिल्यांदाच निवड. सन दोन हजार सतरा जळगाव शहर महापालिकेत महापौरपदी विराजमान.
तसेच जळगाव शहर महापालिका सभागृह नेतापदी निवड दोन हजार अठरापासून संघटक खानदेश उत्कर्ष कामगार संघटना रेमंड आणि दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. यामुळे तरुणाईचे लाडके असलेले ललितभाऊ कोल्हे यांची यावर्षी विधानसभेसाठी दावेदारी मजबूत समजली जात आहेत. आपणास काय वाटते? आपण नक्कीच प्रतिक्रिया द्यावी, कमेंट करावी. जर आपल्या मनात ललितभाऊ कोल्हे हे आमदारकीसाठी योग्य उमेदवार असतील तर आपण नक्कीच प्रतिक्रियांचा पाऊस पाडावा. कोण बनेल आमदार?